एक नवीन आवलादीचा मामा तयार झाला आपल्याकडं मामा ती औलाद कुठं तयार झाली तिचा था शोध लावला पाहिजे आणि भोंगळा करून आणला पाहिजे गुरुमामा आलाय का अवलादि अरे त्याचं बनेल मळू द्या शर्ट फाटू द्या अरे सक्का मामाच लग्नात शोभतं तुमचं काय मत आहे संपलो आम्ही आम्ही फक्त कडक कपडे घालायचे भारीतले ब्रँड प्यायचे आणि भारीतली काळी करायची आणि भारी मोबाईल वापरायचे म्हणजे आम्ही सुधारला अरे ईश्वरासारखी बहू रडला बहिणीच्या दारात जाऊन रडला पण तिनं नाही केली नाही केली थोरल्याच्या मुलीचं लग्न मोड नाहीत की धाकट्याची कमेंट केली कुठे आम्ही थोरल्याच्या मुलीच्या साखरपुड्याला धाकटा नाहीये गैरहाजार आहे तो आहे का मला घोडाला फक्त फक्त आहे का सांगा कुठे आम्ही कडक कपडे घातले म्हणजे सुधारतो आम्ही मी दहा वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात म्हणत होतो असा काळील महाराज की माणसं माणसाच्या जवळ राहणार नाहीत आला शेतकऱ्याची गाय मेली तर ती फुरली जाते शेतकऱ्याचा बैल मेला तर तो फुरला जातो त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलाय चाळीस टक्के प्रेत वडीत नेलेत रे वडीत नेलेत आणि चाळीस टक्के प्रेत कधी पेटवले कुणाला माहीत सुद्धा नाही झालं मला बापाच्या अंत्यविधीला मुलगा नाही मुलाच्या अंत्यविधीला बाप नाही नवरा मेला बायकोला माहित नाही बायको मेली नवऱ्याला माहित नाही पाचशे एकर जमिनीचा मालक पण स्वतःचा पोरगा तोंडात पाणी ओतायला नव्हता हे चाललंय ना हे फक्त माईक हातात आला का शानपणाच्या भाषा मारायच्या धर्माचे तत्व सांगायचे लोकांनी चाललय फक्त हा एखादा म्हणा ना बैल गाभण आपण म्हणायचं साहेब बैल झाला आणि बैलाला गोरा झाला आणि त्याचं दूध तुम्हाला चहाला दिलं एकदम बरोबर इतका समाज संपला काय मते तुमचं अजून पाच वर्ष थांबा याच्यापेक्षा काळी का माना नाही तर नका मानू नीतीचा आणि निसर्गाचा संबंध आहे हे तुम्हाला पटतय का सांगा म्हणून सगळ्या म्हाताऱ्या माणसांना पुण्यस्मरणाच्या कीर्तनात पाया पडून सांगतो लक्ष्मी याची वेळ आहे दिवाळीचा काळ आहे मी तुमच्या आहे माझं एक वाक्य ऐका प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर तुमचे खाते फोडून मरा उद्या पहिला तलाठी गाठवा उद्या शनिवारी आणि काय तुम्हाला कोणला बिगा भर द्या द्यायची ती द्या पण उतारे क्लिअर करून मारा तुम्ही तुम्ही जाता मरून मागच्यांच्या इतका कुदाकुद्या आहेत बावन बावन नाव आहे उताऱ्यांमध्ये सध्या बावन बावन नाहीये नाहीये आता बावन्न नाव जर उतार्यात असतील आणि एक एकानं जर दहा दहा हजारच मागितले <laughs> <laughs> कुलया ती सक मारा तुम्हाला एखादा एकर ठेवा पण तुम्ही मागच्यांच्या कुदा कुद्या लावू नका तुमचं काय मध्ये तुम्हालाही वीस गुंटेच व्हा एखाद्याला द्यायची एक गुंठा कमी द्या पण म्हातारी माणसं तेवढं काम करा तुम्ही जाता उलथून तुम्ही मेलेच आम्हाला दुखणं नाही तुम्ही मरायलाच पाहिजे ही तर आमची इच्छा हां मग तुम्ही राहता कवर ब्याण्णव ब्यान्नवन त्र्याण्णव इथं मागच्याला जागा हो <laughs> तुम्ही मेल्याचं आम्हाला दुःख नाहीये पण तुम्ही गेलो आमच्या कुदा कुद्या ला हे दुःख आहे तुम्ही तर जाऊ दे आम्ही तर तुमचा दावा काय असं करू चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे नाही पैसे बडवले आता हे पवार परिवारानं एवढा मोठा कार्यक्रम केला नाही तर कायचे दावे काय असं काय पाच वर्षांना दावे सुद्धा बंद होणार आहेत लग्न तर जवळजवळ बरं झाले काय राहिलं कवाय जमवतं कवाय लागत आहे भाजत आहे लग्न ना आठ लग्न लग्नांचा विषय मिटला तसे दहाव्यात सुद्धा पॅकेज निघणार जर आठवा आयोग झाला ना पेमेंट वाढलं ही माणसं भर होणार हे लगेच बामणाला बोलवणार हो इकडे हे पॅकेज तुला कावळा आहे तू चाल भात आहे तूच शिजो आणि चप्पी तूच कर चाल तुला नाही कोणी भेटलं त्याचं प्रवचन ठुलं त्याची कर काय पैसे घेऊन टाक आमच्या मागं फार व्याप आहे आणि मग त्याची बायको ना त्यांना ना वेळच नाही ना नेमकी वडिलांची दिस क्रिया आणि माझ्या बहिणीची डोळे जेवण संघ चालू आणि त्यांच्याकडं चा आमच्या पप्पांचं सगळं नियोजन लग्न झाल्यापासून सासरवाडीचं सगळं तेच पाहत आहेत तो आडा भूकंपात गेला ना आणि नेमकी माझ्या बहिणीची बाळणपणाची तारीख आहे तिची आणि तिचं शिजर करताना साक्षीदार आहेत त्यामुळं आम्ही दावा बामणाला उकता देऊन टाकला दाव्याचं प्रवचन केलं महाराज लोकांची सुद्धा पैसे मागायची मोठी पंचायत आहेत पसायदान झालं का लोक दात्या निघून बाबांना टकला ना खाटवून बरं पेट्रोल पुरते तर घेतले पाहिजे बाबा बसला एकटाच लोक गेली निघून मग एक जण त्याला म्हणतो राम राम तुम्हाला कोणी फोन केला ता तुम्हाला मी काय बळत आलो काय आणि तोही जातो निघून बाबाला टकला तसा मग महाराज लोक हुशार राहते ते ओळखी त्या चप्पी केलं म्हणजे वाड्यातलाय मग ते चप्पी केलेलं म्हणतो रामराम तुम्हाला मी चुलत भाऊ येते चुलत भाऊ म्हणजे दुश्मन मग ते ज्याच्या घरी कार्यक्रम राहतो तो, तो चमन करून दगडावून पाणी सोडायला राहतो बशेल हात्या जग जातो राम राम तो म्हणतो काय तुमचा आमच्या वडिलां प्रेम वेळेत वेळ काढून आले तुम्ही तो तुम प्रेम प्रेमांना वाघ पेट्रोल पुरती दे तो म्हणला तुला कळत नाही का मी उघडा बसेने मग ताटलीतले तरी बियावू दे भाऊ ही स्थिती आहे महाराज काही नाही राहिलं धर्मच पाळावा लागेल आता लग्न ब लग्नांच्या पत्रिका बंद केल्यात आपल्या मंडळीने केलं तुम्ही बरं केलं ते पण ते डिजिटल जे लावता ना रोडला लग्नाचे ते जरा बरेच श्रीमंत लोक आहेत कीर्तनाला जरा माणसाच्या औलादीचे लावा लावा का तो एकट्यानंच पराक्रम केला बाकीचं गाव वाज उठाय काय ती नवरीवर फट्या बावलीची ते खबरं भांड नवर देव अरे त्यांचे फोटो जरा नीट लावा एका कोपऱ्यात झक मारायची नवरी घालायची एका नवर देव तो भंगार नवर देव मग ती नवरी तिकडे झक मारायची लांब उभी करायची ना त्याच्या ती का पळून जाते कि ती पहिलीच तिने याला पळून गेली ती आता सोडली तरी जाणार नाही का आणि ते पुरींचे फोटो तर इतके बिंडो काही काही घागरा घालती घागरा घागरा आणि एक धरती खातात त्या लग्नाला आम्ही आशीर्वाद द्यायची आता तोंड जोडायची पाहिजे का नाही काय आशीर्वाद द्यायचा आणि आशीर्वाद देणारे म्हणते त्यांच्याकडून देश सेवा करू हो नववीपासून सेवा चालली काय त्या सेवेला आग लावते काय आता एक लग्नात नवीन बावलाट पण आणलाय मंगलाष्टका ज्या अगोदर बलून आणलाय बलून तो फुगा आणि त्या फुग्यात नवरा नवरी घालायची आहे ना आणि ते डान्स करीत खाली आणणार आता तो नवर देव मग शिवळणारा दसमुसाळ्या गडी तो तो घातला त्या बलून मध्ये नवरी भांगार तिने बीटी बारला झुगी नव्हती ब्युटी पार्लरला नेली बीटी पार्लरला नेल्यावर तीन गोष्टी करावं लागत्या पूर्ण पहिलं फेसिंग करावं लागतं नंतर मिक्सिंग करावं लागतं आणि नंतर सिरेमिक्स करावं लागतं असे तीन पायऱ्या फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबरवत नाही <laughs> <laughs> मिक्सिंग म्हणजे याला सेप देणे आणि सिरेमिक्स म्हणजे इथल्या पट्टी चमकी भरणे हा कोपरा वाढवणे इकडं लांब करणे आणि केसाला असा आकार देऊन बट गालावर घेणे आणि ती नवरी घातली बलून आणि त्यांचा झाला डान्स सुरू आता त्या नवरदेवाला ती नवरी खिटली खिटली म्हणजे स्मॉल टच झाला आपण स्मूथ टच म्हणून आणि याला इतका चांगला टच कधी होईल नाही टच व्हायचा याला पंझरशिव याचा म्हशीच्या रे अडक्याचा आणि ते टच झाल्यामुळं ते नवरदेव भांबावलं जे फुगा फुटला नऊ बारगाड्या गेल्या नवरद्या